नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण आपली कुणबी नोंद ही कशा पद्धतीने सापडायची आहे, म्हणजेच आपण आपली नोंद ही मोबाईलवरून ऑनलाईन पद्धतीने अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये सापडू शकता. तर ती कशा पद्धतीने सापडायची आहे तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. तर सर्वात प्रथम मित्रांनो आपल्याला आपली नोंद ही सापडायची असेल तर आपल्याला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर इथं सर्च बारमध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. जसं की मला अहमदनगरची सापडायची आहे तर मी या ठिकाणी Ahmednagar dot G O V dot in तर असं नाव टाकणार आहे मित्रांनो, Ahmednagar dot G O V dot in. जर तुम्हाला पुण्याची सापडायची असेल तर तुम्ही Pune dot G O V dot in असं टाकायचं आहे. जर तुम्हाला नांदेडची सापडायची असेल तर तुम्हाला Nanded dot G O V dot in तर असं नाव टाकायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर फर्स्ट लिंक ओपन होईल, जे आपल्या जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट आहे तर ती ओपन होईल. तर त्या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्यासमोर काही असं नवीन पेज ओपन होईल. तर या ठिकाणी बघा आपल्याला कोपऱ्यामध्ये तीन डॉट दिसतील, तर आपल्याला त्या तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला एक डेस्कटॉप साईट नावाचा एक ऑप्शन दिसतो, तर त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. तर या या ठिकाणी बघा मित्रांनो आपल्यासमोर भरपूर असे ऑप्शन ओपन झालेले आहे. तर इथं बघा सर्वात वरच्याच लाईनला बघा इथं मुख्य पान, जिल्ह्याविषयी विभाग, नोटीस, माहिती अधिकार आणि बघा पाच नंबरचा ऑप्शन आहे कुणबी मराठा अभिलेख. तर या हे बघा आपल्याला कुणबी मराठा अभिलेख या नावावरती क्लिक करायचं आहे. या नावावरती क्लिक केल्यानंतर बघा जे आपल्या जिल्ह्यामधील संपूर्ण तालुक्याची यादी या ठिकाणी ओपन झालेली आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यामधील जेवढे तालुके आहेत तर त्या तालुक्यांची संपूर्ण यादी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर या ठिकाणी आपल्याला आता जसे की मला श्रीरामपूर तालुक्याची सापडायची आहे तर या ठिकाणी बघा श्रीरामपूर तालुक्याची जर मला सापडायची असेल तर मी या ठिकाणी बघा श्रीरामपूर या नावावरती नाव शोधेल आणि त्याच्या खालीच बघा एक निळ्या अक्षरामध्ये क्लिक करा नावाचा ऑप्शन आहे बघा. तर आपल्याला त्या क्लिक करा या नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याला ज्या तालुक्याची सापडायची आहे तर त्याच्या खाली क्लिक करा नावाचं एक ऑप्शन आहे मित्रांनो. तर आपल्याला त्या नावावरती क्लिक करायचं आहे. त्या नावावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ओके करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्यासमोर आपली जी तालुक्यामधील संपूर्ण गावं असतील तर त्यांची संपूर्ण यादी या ठिकाणी ओपन होईल. म्हणजे जर जर मित्रांनो आपल्याला इथं खासरा पत्रक बघायचं आहे, पाहणी पत्रक बघायचं आहे, आपल्याला जे बघायचं तर ते आपण या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो काही ऑप्शन जसं की खासरा पत्रक आहे तर हे रिकामच आहे अजून, यामध्ये काही ॲड करण्यात आलेलं नाही जसं की आपण बघू शकता. पण मित्रांनो या ठिकाणी काही आपलं जन्म मृत्यू प्रमाणपत्र जसं की Kunbi nondi या ठिकाणी अपलोड केलेलं आहे. तर या ठिकाणी बघा जर आपल्याला इथं कुणबी नोंदीचा ऑप्शन सापडला तर आपण या ठिकाणी Kunbi nondi ऑप्शनवरती क्लिक करू शकता, किंवा जर आपल्याला तो ऑप्शन नाही सापडला तर या ठिकाणी बघा आपल्याला खाली जन्म मृत्यू रजिस्टर गावाचा एक ऑप्शन आहे, तर आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर जेवढे काही आपल्या तालुक्यामधील गावं आहे तर त्या गावाची संपूर्ण पी डी एफ या ठिकाणी ओपन झालेली आहे. जसं की मला कमलपूरची सापडायची आहे मित्रांनो, तर बघा या ठिकाणी आपल्याला कमलपूर या नावावरती या पी डी एफच्या नावावरती क्लिक करायचं आहे. या नावावरती क्लिक केल्यानंतर बघा आपल्यासमोर ज्या गावामधील जेवढ्या काही पी डी एफ आहे तर त्या संपूर्ण पी डी एफ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील, त्या ओपन होतील. तर आपण अशा प्रकारे या ठिकाणी आपल्या कुणबी नोंदी ह्या सापडू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.